आज काय झालं बब्बू तुला? आज मम्मा जेव्हाच बसायचं तुला. त्याला मी भाकरी करत आहे, तर त्याला पीठ पण टाकलं तरी खात नाही. केव्हांचा बसले माझ्याजवळच. धड खायचं नाही, दूध वगैरे प्याला, त्याचं पोट भरलंय, पण तरी पण बसेल. बबू, ए बबू, जायचे नाही का तिकडे झोपायला? त्याला आज कुठंच जायचं नाही, फक्त मम्माजवळ बसायचं आहे. है ना बाबू? बब्बू, ए बाबू, का दादू? अरे बापरे, बघा बब्बू माझ्या पदरावर बसलाय आता. अशा बसायच्या मम्माच्या पदरावर. हा, आज का झालं माझ्या बब्बूला? आज माझ्या बब्बू मला सोडा ना, का झालं आज? कर दादू, दादू, आज मम्माला सोडून कुठं नाही जायचं? हे दादू, आज त्याला कुठंच जायचं नाही, मम्मी जवळच बसायचं है ना? तू आता माझ्या पदरावर बसला, आता भाकरी झाल्यावर मला उठावं लागल ना. काय रे दादू? पाहतो लगेच भांडे आणि पाहतो हा, आणि मी बोलते तर झोपायचं नाटक करतो. चांगलं नाटक आहे. काय बाबू? अच्छा अच्छा, पाहत्या. तुला पीठ टाकलं, तू खाल्लं नाही ना? हं? पोट भरलं का तुझं? काय दादू, आज बाहेर नाही जायचं का? आता उठ, माझ्या भाकरी झाल्या. बबू, हे बाबू, मला उठू दे ना दादू आता. दादू. सकाळपासून बब्बू, चिनू, माऊ सकाळी सकाळी त्यांच्या संग खूप गप्पा गोष्टी आमच्या चालतात, है ना बाबू? दिवसभर झोपाच वाढतात. आता त्यांचं खाल्लं पिलं की आता लगेच झोपणार. एक खुर्चीवर, एक पुढं तर एक पुढं, है ना बब्बू? तू आज मला का बरं सोडाना, काही कळना बब्बू मला. काय दादू? बाकीच्यांच्या चिनू संग गोष्टी चालल्या आणि बब्बू बसलाय. उठ ना दादू, आता मला उठू देणार रे दादू. चल चल, उठ ना.
मला काम नाही करायचे का? काय उठ, काम कोण करत? तू असा बसला माझ्या पदरावर आता. खरं बाबू, उठ ना दादू. ए दादू, उठा उठा उठा. उठायचे नाही का तुला? नाड काढायचे तुझे, बब्बूचे नाड करायचे माझ्या बब्बूचे. बब्बू, आज बाहेर नाही गेला दादू तू? बाहेरून गेला आणि परत आला. हा, का बरं परत आला तू? शिकार नाही भेटली तुला? म्हणजे बब्बूला शिकार नाही भेटली म्हणून बब्बू मम्मा जवळ आला आहे ना? माझ्या मम्मा जवळ आला बब्बू. डमूला बब्बू आहे माझ्या डमूला. काय उच्चार बब्बू आहे आमच्या. उठ ना दादू आता, चल तुला पाय पुसणी टाकते इकडं. चल उठ ना. उठायचं नाही का तुला? हा, येतच बसायचं. बस इथं, बस बस इथं बस. अच्छा, बस बस. बसला बघा आमच्या बब्बू. हा, असे इथं बसायचं, मम्माला काम करू द्यायचं. हा, हुशार बब्बू आहे आमच्या, हुशार बब्बू. बापा, तिकडं नाही झोपायचं आज खुर्चीवर. बब्बूला खुर्चीवर नाही झोपायचे का माझ्या बब्बूला? आज इथंच मम्मा जेव्हा झोपायचे माझ्या बब्बूला, है ना बाबा? आज काय झालं माझ्या बब्बूला? हिंडून फिरून माझ्याजवळच येत आहे. हा काय बब्बू, आज आज पाहत आवले बापरे सोना. हा, आज काय झालं? इकडं जातो तिकडं जातो, झालं का इकडं येतो? तिकडं खायला भेटलं का तुला? खायचं पण नाही. मग आज काय झालं माझ्या बब्बूला? छोन्याला काय झालं ग बाई? काय ना काय झालं माझ्या बब्बूला? आज मम्मा जेव्हा बसायचे माझ्या सोनूला. हं?
आज तर नाही तवा तिकडं खुर्चीवर झोपतो, कुठं पण झोपून जातो. आज तिकडं सगळे <laughs> रूममध्ये जातो आणि परत इकडे येतो, त्या रूममध्ये जातो आणि परत इकडे येतो माझ्याजवळ. आज का झालं पाहिजे माझ्या बब्बूला, माझ्या सोनपापडीला का झालं आज? मम्मा ना आगुडा आणि माझ्या सोनपापडीला, माझ्या सोनपापडा, माझ्या तो सोनपापडा.